सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशाच ताईंना हवा होता, तर कोल्हापूर महालक्ष्मी आईंचा मुकुट सध्या उपलब्ध आहे आणि खूप छान क्वालिटीमध्ये आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याचशाच ताईंना मिळाला नव्हता, त्यामुळे आत्तापासूनच तुम्ही कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ऑर्डर करून ठेवा. खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे. आणि बघू शकता ह्याच्यावरती मोती आहेत, कुंदन वर्क आहे. खूप सुंदर आणि डिझायनर असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा हा मुकुट तुम्हाला आपल्याकडे मिळतो. पाणी आणले मी शॉपिंग.
गुळ पण
हा.
हा हा हाय.
गुळ आहे.
खाली बुकिंग नंबर पिन होत आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. कोल्हापूर आई साहेबांचा हा मुकुट आहे, खूप सुंदर आहे. क्वालिटी म्हणाल तर एक नंबर क्वालिटीचा मुकुट आहे. फक्त स्टोनचा कलर वेगवेगळा आहे बघा, असा स्टोनचा कलर वेगवेगळा आहे. हा गोल्डन प्लेटिंग आहे आणि ह्याला सिल्वरचं पेट प्लेटिंग आहे. जो आवडतोय अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. क्वालिटी म्हणाल खूप सुंदर आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट हे बघा, खूप सुंदर मोती वर्क आहे, कुंदन आहे, खूप सुंदर आणि छान डिझाईन. आणि हा सिल्वर प्लेटिंग आहे, सिल्वर प्लेटिंग. ज्या ताईंना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा सिल्वर आणि गोल्ड प्लेटिंग दोन्ही प्लेटिंगमध्ये उपलब्ध आहे तुम्हाला.
प्लेटिंग नाही येतो. वापरलेलं एक ॲक्च्युअल
सॉरी प्लेटिंग म्हणण्यापेक्षा ह्याला असा कलर दिलाय बरं का, सिल्वरचा सिल्वरचा कलर आहे ह्याचा आणि ह्याचा गोल्डन आहे. प्लेटिंग नाहीये कारण मला असं वाटतं प्लेटिंग आहे. तर बघा सुंदर असा हा मुकुट आहे. तर ह्याला बघा सिल्वर कलर आहे आणि ह्याच्याला बघा असा ह्याचा गोल्डन सिल्वर म्हणजे चांदी आणि सोन्यासारखा जसा कलर असतो तशामध्ये कलर आहे बरं का. हा सोनं चांदी किंवा प्लेटिंग नाहीये. तर ज्या ताईंना हे कोल्हापुरी मुकुट हवे आहेत तर बघा खूप सुंदर असा आहे, गोल्डन कलर आणि सिल्वर कलर मध्ये बघा खूप गोड आहे. ज्या ताईंना हा मुकुट हवा त्यांनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट हे बघा क्वालिटी मला तर एक नंबर क्वालिटीचा आहे. तर ह्याच्यामध्ये सगळे तुम्हाला मुकुट बघायला मिळतील. आणखी एकसारखेच आहेत का सगळे काकू?
हो, सगळे सातच दाखव डब्यातून.
कलर वेगळा आहे ना फक्त.
हां, गोल्डन आणि सिल्वर दोनच.
तो बघू, तो असाच आहे का तो?
हम्म.
मधलं वेगळं आहे.
कुंदन वेगळं आहे मध्ये मध्ये. दाखवू का एक साथ?
हे बघा, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये हा मुकुट उपलब्ध आहे. खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये हा मुकुट उपलब्ध आहे. ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, सुंदर असा कोल्हापूर आई साहेबांचा मुकुट आहे. ज्या ताईंना हे मुकुट हवे त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा, गोल्डमध्ये म्हणजे कलर गोल्डन कलर पण आहे आणि सिल्वर कलरमध्ये सुद्धा आहे. तुम्हाला जो हवा अगदी तुम्ही तो ऑर्डर करू शकता. कोल्हापूर महालक्ष्मी आईंचा मुकुट हे बघा, सिल्वरमध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आणि गोल्डनमध्ये. ज्या ताईंना हवे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खाली नंबर दिलेला आहे त्याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा, कोल्हापूर महालक्ष्मी आईंचा मुकुट, ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा.
ओके.